सावंतवाडी शहरातील बाजारपेठेत तसेच रस्त्याच्या आजूबाजूस जे विक्रेते भाजीपाला, फळे तसेच अन्य साधन सामग्री विक्रीसाठी बसतात, त्या विक्रेत्यांना आज सावंतवाडी नगरपालिकेकडून उठून जाण्याचे आदेश होते. हा प्रश्न घेऊन स्थानिक व्यापाऱ्यांनी आणि सर्वसामान्य विक्रेत्यांनी विशाल परब यांची भेट घेत त्यांना हा विषय सविस्तर सांगितला. यावर तात्काळ विशाल परब यांनी नगर परिषदेचे मुख्याधिकारी साळुंके यांच्या समवेत चर्चा करून यावर तोडगा काढण्याची विनंती केली. व्यापाऱ्यांनी आणि स्थानिक विक्रेत्यांनी वटपौर्णिमेपर्यंत आम्हाला याच ठिकाणी बसण्याची परवानगी मिळावी अशी मागणी केली. या मागणीला मुख्याधिकाऱ्यांनी सकारात्मक प्रतिसाद देत योग्य तो निर्णय घेऊ असा विश्वास दिला आहे.
प्रथम म्हणजे आमच्या या सावंतवाडी शहरातील आमचे सगळे नेते, नगरसेवक, आमची सर्व मंडळी आली आहेत आणि सगळ्यांना आपले स्थानिक जी भाजी मार्केटमधली मंडळी आहे ती भेटली. अनेक दिवसापासून त्यांची मागणी होती की येणाऱ्या 21 तारीखला वट सावित्री कार्यक्रम आहे. या कार्यक्रमानिमित्त भाजी वाटप किंवा आंबे वाटप जी मंडळी आहे ती बाहेर त्यांना जागा स्थलांतरित होत होती. ही जागा स्थलांतरित न होता ती तात्पुरती 20-25 दिवसासाठी जागेवरच राहावी अशी विनंती आमचे नगरसेवक सन्माननीय सुधीरजी आडवडेकर साहेब आहेत, नेवगी साहेब आहेत, आजगावकर साहेब आहेत, सगळी मंडळी, विनोदभाई आहेत, तर सर्वांकडे ही लोकं आली. आज आम्ही सर्वांनी मिळून सीओ साहेबांना भेट घेतली. संध्याकाळी त्यांची एक एकत्रित बैठक होऊन त्याच्यावर निर्णय होऊन त्यांना एक 20-25 दिवसाची मुभा देण्यात येईल अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा.